कुकडी साखर कारखान्याकडील थकीत रक्कम व योग्य ऊसदराच्या मागणीसाठी शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मुक्काम आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी यांना बोलावून बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व साखर कारखान्याचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये शिवसेनेचे अभिजित पोटे, शिवसेनेचे बाबुशेठ टायरवाले, महादेव आव्हाड, संजय वाघ, सोमनाथ गर्जे, युसुफ पठाण, बाळासाहेब कदम, कृष्णा सातपुते, सोपान चावरे, सचिन लांबे, संदीप धाडगे, अशोक हसुळे, सुनील कर्डिले, गणेश शेलार, अमोल तांबे, राहुल फुंदे, गणेश सातपुते यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी दर जाहीर न करणे, निसर्गातील अडचणी व पाणीटंचाईचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणीत टाकणे, तसेच घोषणांप्रमाणे भाव न देणे असे अनेक मुद्दे शेतकऱ्यांनी मांडले. या बैठकीत चौदा मागण्या सांगण्यात आले व पहिली मागणी तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति टन कुठलीही कपात न करता भाव देण्यात यावा व कुकडी साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे सातशे अकरा रुपये प्रति टन थकीत पैसे तात्काळ बँक खात्यात जमा करावेत, अशी पहिली व ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मागील हंगामातील तुटलेल्या ऊसाचे R S F R S F प्रमाणे हिशोब करणे, साखरेचा उतारा योग्य पद्धतीने दाखवणे, वजन काटे व सॉफ्टवेअरमधील फेरफार हे सर्व वजनाची काटामारी करत आहे. शेतकऱ्यांना बाहेरून तपासणी करण्याची परवानगी देण्यात यावी व सहाय्यक आयुक्त यांनी देखील सक्तीचे आदेश द्यावे. शेतकऱ्यांनी सांगितले की कारखान्यांकडून जाणीवपूर्वक साखर उतारा कमी दाखवून F R P F R P कमी केली जाते. तसेच सातशे पन्नास रुपयांपेक्षा जास्त तोडणी वाहतूक खर्च आकारू नये. कारखान्याच्या पंचवीस किलोमीटर क्षेत्रसीमेच्या बाहेरून ऊसाची वाहतूक करून इतर शेतकऱ्यांवर अनावश्यक भार टाकू नये, अशाही मागण्या करण्यात आल्या. वजन काट्यावर फेरफार करणाऱ्या व ऑडिटमध्ये अनियमितता करणाऱ्या संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही करण्यात आली.
त्यांच्या आदेशावरून साखर सहसंचालक गोंदे यांनी आम्हाला पत्र काल दिलं होतं की आज अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्यांचे प्रतिनिधी बोलावून या ठिकाणी बैठक होणार म्हणून. बैठकीला आम्ही गेलो, बैठक झाली. बैठकीमध्ये आम्ही आमच्या मागण्या चौदा ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आमची पस्तीसशे पन्नास रुपये भाव या ठिकाणी कुठलीही कपात न करता द्या. आर एस एफ मधून होणारी चोरी, तुमची जी रिकव्हरी आकारण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. तुम्ही इथं तीन टक्क्यांनी अडीच टक्क्यांनी रिकव्हरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्व साखर कारखानदार या ठिकाणी चोरून खाता, हा आम्ही त्या ठिकाणी जबाबदारीने आरोप केलेला आहे. कारण ही रिकव्हरी आकारण्याची पद्धत पूर्ण कशी चुकीची आहे, आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या आणि उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पटवून पटवून देण्याचं म्हणजे वस्तुस्थिती सांगून सांगितलेलं आहे. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जी वजनाची काटेमारी होती ऊसाच्या वजनामध्ये, तर आम्ही फक्त जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की साहेब हा विषय तुमच्या कक्षेतला आहे हो, की तुम्ही किमान शेतकऱ्यांना खाजगी काट्यावर वजन करण्यासाठी निर्बंध कारखाने आणतात ते आणू देऊ नका. निर्बंध आणतात म्हणजे काय करतात, गाडी कारखान्यात आल्यानंतर साईडला लावून देतात खाजगी काट्यावर जर गाडीचं वजन झालं, कारण ती गाडी कारखान्यामार्फत आलेली असते. म्हणून तर बाहेर शेतकऱ्यांना काटा करण्याची परवानगी द्या, कुठेही अडचण आली नाही पाहिजे. कारखान्यांना सक्तीचे आदेश सहाय्यक आयुक्त तुम्ही सुद्धा द्या, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, गेल्या दोन वर्षापासून कुकडी कारखान्याने सातशे अकरा रुपये प्रति टनाला या ठिकाणी पैसे दिलेले नाही. दोन तीन तालुके आहेत, नेवासा, शेवगाव आहे, श्रीरामपूर आहे, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांनी पैसे दिलेले नाही. कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांना मात्र त्यांनी एकोणतीसशे अकरा रुपयांनी पैसे देऊन कधीच मोकळे झाले ते झालेले आहेत ते. या ठिकाणी आज बैठकीत आम्हाला सांगितलं होतं एकतीस ऑक्टोबरला झालेल्या बैठकीत की कुकडी कारखान्याचे पैसे सतरा तारखेच्या आतमध्ये देऊ, म्हणून आम्ही सतरा तारखेचा अल्टिमेटम देऊन कालपासून या ठिकाणी मुक्काम आंदोलनाला बसलेलो आहे. विविध चौदा मागण्या पण आहेत आमच्या, त्याच्यासाठी पण आंदोलन चालू आहे. पस्तीसशे पन्नास ची पण मागणी आहे, पण आज कुकडी कारखान्याचे चीफ अकाउंटंट आज या मीटिंग मध्ये उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं त्यांना की तुम्ही किती दिवसात पैसे देणार आहे, की ते अजूनही मोगमच बोलतायत पंधरा दिवसांनी देऊ किंवा लोन मंजूर व्हायला महिना लागेल. म्हणजे कार्यक्षेत्रातल्या क्षेत्रा शेतकऱ्यांना द्यायला पैसे त्यांच्याकडे आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरील शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही, यांचे कारखाने चालत नाही म्हणून यांनी दुसऱ्या कारखान्यातून ऊस आणला, दुसऱ्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला ऊस घेऊन आले आणि शेतकऱ्यांचा ऊस चोरूनच आणला. या ठिकाणी मी जबाबदारीने बोलतो. मग या ठिकाणी एफ आर पी प्रमाणे जर साखर आयुक्त म्हणतात पैसे दिले हा, आणि जाहीरनाम्याचा भाव एकोणतीसशे अकरा, मग शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही का या ठिकाणी? या फरपीच्या कायद्यामध्ये तुम्ही साखर कारखान्याला सोडून देऊ शकत नाही, ही भूमिका आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितली. तुम्ही तातडीने या ठिकाणी आदेश द्या, गुन्हे दाखल करायचे.